आरक्षण आमच्या हक्काचं. अरे या पप्पूचं करायचं काय?
काँग्रेस हटाव, काँग्रेस हटाव. नितेश राणे साहेब, तुम आगे बढ़ो.
तर कणकवलीतील आरक्षण बचाव रॅलीला आमदार niteshrane यांच्या अध्यक्षतेखाली बघितलं आपण, नेतृत्वाखाली इथं सुरुवात झालेली आहे. कणकवली येथील जाणवली ब्रिजपासून ही रॅली जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत जाणार आहे. मात्र तत्पूर्वी अ, कणकवली बुद्धविहार येथील आंबेडकरांच्या पुतळ्याला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला आमदार niteshrane यांच्या हस्ते हस्ते पुष्पहार घालून त्यांना अभिवादन करण्यात आलं आहे. त्यानंतर बघितलं आपण तर हजारोंच्या संख्येने इथं आर पी आय आणि महायुतीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित असलेली ही आम- आरक्षण बचाव रॅली इथं मोठ्या संख्येनं इथं अ, सुरू झालेली आहे. जवळपास हजारोहून अधिक अ, आंबेडकर समुदाय जो आहे तो इथं कणकवलीत उतरला दिसतोय. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं, अशा प्रकारच्या घोषणा देत हजारोंच्या संख्येनं आंबेडकरी अनुयायी जे आहेत ते कणकवलीत रस्त्यावर उतरलेले आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी जे आरक्षण विरोधी वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्याचा निषेध करत अक्षरशः हजारो आंबेडकरी अनुयायी इथं कणकवलीतील रस्त्यावर उतरला. आपण बघू शकतोय की अक्षरशः भीमवादळ, निळं वादळ जे आहे ते कणकवलीतील रस्त्यावरती इथं उतरलं आपल्याला दिसतंय आणि त्याचं नेतृत्व करतायत भाजपाचे पक्षप्रवक्ते तथा आमदार नितेशजी राणे. आणि त्यांच्यासोबत आपण बघितलं तर भाजपा नेते, भाजपा जिल्हाध्यक्ष अ, प्रभाकर सावंत, अ, संदेश सावंत, दिलीप तळेकर, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री तसेच मनोज रावराणे आणि आंबेडकरी जनता जी आहे, अंकुश जाधव असतील म्हणा, जिल्हा प्रवक्ते माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्यासहित हजारो युनि अनुयायी जे आहेत ते आरक्षण बचाव हा नारा देत संपूर्णपणे कणकवली येथील रस्त्यावरती उतरले आपणास दिसून येत आहेत. आणि हा एल्गार जो आहे तो म्हणजे आरक्षण बचावासाठी आहे. राहुल गांधी यांनी जे आरक्षण विरोधी वक्तव्य केले होतं त्याचा निषेध करण्यासाठी आमदार niteshrane यांच्या नेतृत्वाखाली हजारो अनुयायी इथं कणकवली येथील रस्त्यावर उतरले आपणास पाहण्यास मिळत आहेत. राजन चव्हाण, आपला sindhudurg news, कणकवली.